नमस्कार, आज आपण डिजिटल मार्केटिंगच्या जगात शिरणार आहोत. हो, पण थांबा, ह्यातले मोठमोठे शब्द ऐकून घाबरून जाऊ नका. आपण हे सगळं एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
होता ना असं CPC, SEO, ROAS, अरे बापरे, हे शब्द ऐकले की वाटतं कुठल्या दुसऱ्याच जगात आलोय. पण खरं सांगू, हे अजिबात अवघड नाही. आज आपण या सगळ्या शब्दांचा बुरखा फाडणार आहोत.
तर आजचा आपला प्रवास कसा असेल? आपण 5 सोप्या टप्प्यांमध्ये हे सगळं शिकणार आहोत. अगदी सुरुवातीपासून, म्हणजे डिजिटल मार्केटिंग काय आहे, तिथून ते लोकांना कसं आकर्षित करायचं आणि शेवटी आपलं काम यशस्वी झालं की नाही हे कसं मोजायचं, हे सगळं बघूया.
चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून. डिजिटल मार्केटिंगच्या या मोठ्या चित्राला आधी समजून घेऊया.
तर डिजिटल मार्केटिंग म्हणजे नेमकं काय? अगदी सोपं आहे. इंटरनेटवर आपल्या ब्रँडची ओळख निर्माण करणं. आता हे दोन प्रकारे करता येतं. एकतर पैसे देऊन, जसं की गुगल ॲड्स, ज्याला पेड म्हणतात, किंवा मग पैसे न खर्च करता ऑर्गॅनिक पद्धतीने, जसं आपण यूट्यूब किंवा इंस्टाग्राम वापरतो.
आता ही एक संकल्पना नीट समजून घ्या. मार्केटिंग फनेल ही खूप खूप महत्त्वाची आहे. विचार करा, हा ग्राहकाचा प्रवास आहे. म्हणजे तो तुमच्या ब्रँडबद्दल पहिल्यांदा ऐकतो, मग विचार करतो आणि शेवटी काहीतरी विकत घेतो. या संपूर्ण प्रवासाला आपण फनेल म्हणतो आणि हाच आपल्या आजच्या चर्चेचा आधार आहे.
ओके, तर फनेलच्या अगदी टोकापासून, म्हणजे वरच्या भागापासून सुरुवात करूया. याला म्हणतात टॉप ऑफ the funnel. इथे आपलं एकच ध्येय असतं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं. आपल्या ब्रँडबद्दल लोकांना कळलं पाहिजे, बस.
तर मग लोकांपर्यंत पोचलो हे कसं मोजायचं? त्यासाठी आहे इम्प्रेशन्स. इम्प्रेशन म्हणजे तुमची जाहिरात किंवा पोस्ट किती वेळा लोकांच्या स्क्रीनवर दिसली. फक्त दिसली, त्यांनी क्लिक केलं की नाही हे महत्त्वाचं नाही. हे म्हणजे कसं आहे माहितीये? जसं आपण गर्दीत हात वर करतो, फक्त लोकांना हे कळावं की आपण इथे आहोत. ही झाली जागरूकतेची पहिली पायरी. आता बघा, लोक गुगलवर काहीतरी शोधत असतात, तेव्हा आपली वेबसाईट पहिल्या पानावर कशी दिसेल त्यासाठी जी जादू केली जाते ना, तिलाच SEO म्हणतात. आणि हे बिनाखर्चिक आहे. विचार करा, आपण स्वतः कधी गुगलच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या पानावर जातो का? नाही ना? म्हणूनच पहिल्या पानावर येणं खूप महत्त्वाचं आहे. पण SEOला वेळ लागतो. समजा आपल्याला लगेच रिझल्ट हवा असेल तर? त्यासाठी आहे PPC, म्हणजे पे पर क्लिक. इथे तुम्ही पैसे मोजता आणि तुमची जाहिरात लगेच लोकांसमोर येते. आणि गंमत म्हणजे पैसे तेव्हाच कापले जातात जेव्हा कोणी तुमच्या जाहिरातीवर क्लिक करतं. त्यामुळे जलद परिणामांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे.
ठीक आहे, तर लोकांनी आपली जाहिरात पाहिली, आता पुढे काय? आता आपण येतो फनेलच्या मधल्या भागात. इथे फक्त दिसणं महत्त्वाचं नाहीये, तर लोकांनी आपल्या जाहिरातीवर काय प्रतिक्रिया दिली हे जास्त महत्त्वाचं आहे.
आणि ही प्रतिक्रिया मोजण्यासाठी असतो CTR, म्हणजे क्लिक थ्रू रेट. सोप्या भाषेत 100 लोकांनी जाहिरात पाहिली तर त्यातले किती जणांनी त्यावर क्लिक केलं, हा आकडा म्हणजे CTR. यावरून कळतं की आपली जाहिरात, तिचं डिझाईन, त्यातले शब्द लोकांना किती आवडले.
जसं की इथे बघा, 12%. याचा सरळ अर्थ आहे की 100 लोकांनी जाहिरात पाहिल्यावर 12 जणांना ती इतकी आवडली की त्यांनी त्यावर क्लिक केलं. जितका जास्त CTR, तितकी आपली जाहिरात प्रभावी. सोपं गणित आहे.
आता सोशल मीडियाचं बोलायचं झालं तर इथे एंगेजमेंट रेट हा राजा आहे. लोक फक्त तुमची पोस्ट बघून पुढे जातायत की त्यावर लाईक, कमेंट, शेअर असं काहीतरी करतायत, हे मोजणं म्हणजे एंगेजमेंट. जेवढी जास्त एंगेजमेंट, तेवढा तुमचा कंटेंट लोकांना आवडतोय आणि तो जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आता एक वेगळी परिस्थिती इमॅजिन करा. कोणीतरी तुमच्या दुकानात येतं, दारातच उभं राहून एक नजर टाकतं आणि लगेच मागे फिरून निघून जातं. कसं वाटेल? वेबसाईटवर जेव्हा असं होतं त्याला म्हणतात बाउन्स, म्हणजे लोक एका पेजवर आले आणि लगेच निघून गेले. जास्त बाउन्स रेट म्हणजे काहीतरी गडबड आहे. एकतर जाहिरातीत तुम्ही जे वचन दिलंय ते वेबसाईटवर नाही, किंवा तुमची वेबसाईट वापरायला खूपच अवघड आहे.
चला, आता फनेलच्या तळाशी पोचलोय. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, कारण इथे आपण फक्त क्लिक्स किंवा लाईक्स नाही मोजत, तर प्रत्यक्ष कृती आणि त्यातून मिळणाऱ्या पैशांबद्दल बोलतोय. म्हणजे खरा व्यवहार इथे होतो.
आणि त्या व्यवहाराला म्हणतात कन्व्हर्जन. हा शब्द लक्षात ठेवा. कन्व्हर्जन म्हणजे आपल्या मार्केटिंगचं अंतिम ध्येय पूर्ण होणं. मग ते वस्तू विकणं असेल, कोणाचा तरी ईमेल ॲड्रेस मिळवणं असेल किंवा एखादा फॉर्म भरून घेणं असेल. जेवढा कन्व्हर्जन रेट जास्त, तेवढी आपली मोहीम यशस्वी.
कन्व्हर्जनच्या आधी एक पायरी येते, ती म्हणजे लीड जनरेशन. लीड म्हणजे असा संभाव्य ग्राहक ज्याला तुमच्या उत्पादनात रस आहे, पण तो अजून खरेदी करायला तयार नाही. अशा लोकांची माहिती मिळवून त्यांच्याशी नाता तयार करणं म्हणजे लीड जनरेशन. भविष्यात हेच लोक तुमचे पक्के ग्राहक बनतात.
आता पैसे खर्च करताना दोन मुख्य मॉडेल आहेत, CPC आणि CPM. CPC म्हणजे कॉस्ट पर क्लिक. इथे तुम्ही प्रत्येक क्लिकसाठी पैसे देता. जेव्हा तुम्हाला वेबसाईटवर लोकांना आणायचं असतं तेव्हा हे उपयोगी पडतं. या उलट आहे CPM, म्हणजे कॉस्ट पर मिल. मिल म्हणजे हजार. इथे तुमची जाहिरात 1000 वेळा दाखवण्यासाठी तुम्ही पैसे देता, क्लिकसाठी नाही.
जेव्हा फक्त ब्रँडचं नाव लोकांपर्यंत पोचवायचं असतं, तेव्हा CPM वापरतात.
आणि आता येतो सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा आकडा, ROAS, म्हणजे रिटर्न ऑन ॲड स्पेंड. याचा सरळ सरळ अर्थ आहे, जाहिरातीवर खर्च केलेल्या प्रत्येक रुपयामागे आपण किती रुपये कमावले. या एका आकड्यावरून कळतं की आपली जाहिरात फायद्याची आहे की तोट्याची. हाच तर खरा रिपोर्ट कार्ड आहे.
जसं की इथे दिसतंय 1.3. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की जाहिरातीवर खर्च केलेल्या प्रत्येक 100 रुपयांवर तुम्हाला 130 रुपये परत मिळाले. म्हणजे सरळ सरळ 30 रुपयांचा नफा. मस्त आहे ना? पण थांबा, आपलं काम इथे संपलेलं नाही. फनेल संपला तरी मार्केटिंग चालूच राहतं. आता आपण शेवटच्या टप्प्यात बघणार आहोत की जे काही आपण शिकलो त्या डेटाचा वापर करून आपली मार्केटिंग अजून चांगली कशी करायची आणि आपल्या ग्राहकांना टिकवून कसं ठेवायचं.
यासाठी एक खूप भारी पद्धत आहे, AB testing. हे म्हणजे सायन्ससारखं आहे. आपण जाहिरातीच्या किंवा थंबनेलच्या दोन आवृत्त्या बनवतो, ए आणि बी, आणि मग बघतो की कोणती जास्त चांगली चालतीये. इथे मला वाटतं असं काही नाही, जे आकडे सांगतात तोच निर्णय घेतला जातो.
आणि दुसरी एक हुशार पद्धत म्हणजे रिटार्गेटिंग. जे लोक तुमच्या वेबसाईटवर एकदा येऊन गेले आहेत, म्हणजे ज्यांनी तुमच्या ब्रँडमध्ये थोडा का होईना रस दाखवलाय, त्यांनाच पुन्हा पुन्हा जाहिरात दाखवणं. अनोळखी व्यक्तीला जाहिरात दाखवण्यापेक्षा हे खूप जास्त प्रभावी ठरतं, कारण तुम्ही अशा लोकांशी बोलत असता जे तुम्हाला आधीच ओळखतात.
तर आता डिजिटल मार्केटिंगच्या या जगातले महत्त्वाचे शब्द आणि त्यामागची रणनीती आपल्या ओळखीची झाली आहे. आता विचार करण्याची वेळ आली आहे, या शब्दांचा आणि आकड्यांचा वापर करून एखाद्या ब्रँडची एक दमदार ऑनलाईन कहाणी कशी तयार करता येईल? कारण शेवटी शब्द आणि रणनीती एकत्र आल्याशिवाय कोणतीही गोष्ट प्रभावीपणे मांडता येत नाही.